गेल्या काही दिवसांपूर्वी तुम्ही स्क्रॅप पॉलिसी हा शब्द ऐकला असेल. केंद्र सरकारच्या या पॉलिसीनुसार जुनी वाहने भंगारात काढली जाणार आहेत. आता तुम्ही म्हणाल, जुनी वाहने म्हणजे नेमकी कोणती वाहने? माझी गाडी स्क्रॅप पॉलिसीनुसार जुनी आहे का? अशा अनेक प्रश्नांनी तुम्ही आता हैराण झाले असाल. मात्र चिंता करू नका, कारण सरकारच्या या स्क्रॅप धोरणाचे तुम्हाला काही फायदे देखील होणार आहेत. काय आहेत हे फायदे? ही प्रक्रिया कशी करायची? चला तर बातमी सोप्या शब्दातून जाणून घेऊया. स्क्रॅप पॉलिसीमुळे जुनी गाडी भंगारात काढल्यास तुम्हाला नव्या गाडीवर 5% सूट मिळेल. त्याचबरोबर नव्या गाडीची RTOमध्ये नोंदणी करण्यासाठी कोणतंही शुल्क लागणार नाही. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे स्क्रॅपिंगची प्रक्रिया कशी करायची. दिल्लीमध्ये एखादी डिझेल गाडी 10 वर्षांनी भंगारात काढावीच लागणार आहे. उदाहरण म्हणून पाहायचे झाले तर स्क्रॅप केल्यानंतर जर तुम्ही 10 लाखांची नवी गाडी खरेदी केली तर एक्स शोरूम किमतीवर तुम्हाला 50,000ची सूट मिळेल. त्याचबरोबर 1 लाखाचा नोंदणी खर्च देखील वाचणार आहे. मात्र गाडी स्क्रॅपिंगला नेण्यापूर्वी तुमच्याकडे वाहन नोंदणी प्रमाणपत्र म्हणजेच RC, विमा, फिटनेस प्रमाणपत्र, वाहन परवाना आणि ओळखपत्र ही गाडीशी सर्व संबंधित कागदपत्र असणं गरजेचं आहे, कारण त्यानंतरच तुमची गाडी जमा केल्याची प्रक्रिया होणार आहे. मात्र 10 वर्षे जुनी डिझेल आणि 15 वर्षे जुनी पेट्रोलची वाहने फिटनेस चाचणीत फेल झाली तर तसे प्रमाणपत्र घ्यावे लागेल. या चाचणीत गाडी फेल झाल्यानंतर जवळच्या स्क्रॅप सुविधा केंद्रात गाडी जमा करावी लागेल. यासाठी सर्व मोठ्या शहरांमध्ये अशी केंद्रे सुरू होणार आहेत. तुमची गाडी स्क्रॅप झाल्यानंतर वाहन नष्ट केल्याचं प्रमाणपत्र देखील तुम्हाला मिळेल. ते तुम्हाला RTO मध्ये जमा करावं लागेल. त्यानंतर गाडीला डिलिस्ट केलं जाईल आणि भविष्यात हा नोंदणी क्रमांक कोणीही वापरू शकणार नाही. कशी वाटली तुम्हाला ही बातमी सोप्या शब्दात? कमेंट करून नक्की कळवा आणि अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी फॉलो करा LetsUpp मराठीला आणि अधिक माहितीसाठी LetsUpp app download करा.